ब्राह्मणवाडा येथील जागृत देवस्थान नवसाची देवी संस्थान व सांप्रदायिक भजनी मंडळ ब्राह्मणवाडा यांच्या वतीने संत गजानन महाराज पायदळ पालखी सोहळा आयोजन करण्यात आला आहे. दिनांक 12 फेब्रुवारी बुधवार रोजी ब्राह्मणवाडा येथून हा पालखी सोहळा श्रीच्या दर्शनासाठी शेगावसाठी निघाला आहे. प्रथम पातूर या ठिकाणी रात्रीचा निवास करणार आहे व दुसऱ्या दिवशी बाळापूर या ठिकाणी राहणारा असून दिनांक 14 तारखेला शुक्रवारला शेगाव या ठिकाणी श्री संत गजानन महाराज संस्थान या ठिकाणी राहणार आहे. याकरिता नवसाची देवी संस्थान मंडळाच्या वतीने गावातील नागरिकांनी भोजनाची व्यवस्था व नाश्त्याची व्यवस्था केली आहे. गेल्या वर्षीसुद्धा हा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता व यावर्षीसुद्धा नवसाची देवी संस्थान सांप्रदायिक भजनी मंडळ ब्राह्मणवाडा यांच्या वतीने ब्राह्मणवाडा ते शेगाव संत गजानन महाराज पायदळ पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आला आहे.
जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः.
गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. गजानन नमो नमः.